सावली येथे भव्य दहीहंडी स्पर्धा, प्रेक्षकांची मोठी गर्दी. रोहितभाऊ बोम्मावार मित्रपरिवाराचे आयोजन. प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. सावली शहरात प्रथमच सात फाउंडेशन व रोहितभाऊ बोम्मावार मित्रपरिवार यांच्या वतीने गोकुळाष्टमीचे औचित्य साधून दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथम 1 लाख रुपये व ट्रॉफी हा पुरस्कार जय शीतलामाता गोविंदा पथक चंद्रपूर यांनी पटकावला, तर दुसरा क्रमांक 51,000 व ट्रॉफी भंडारा येथील जय श्री महाकाल गोविंदा पथकांनी बाजी मारली. या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद लाभला. 19 ऑगस्टला सायंकाळी सावलीतील पंचायत समिती समोरील पटांगणावर दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन चिमूर विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटीकुमार भांगडिया यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे, तर प्रमुख उपस्थिती प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, मुंबई येथील प्रसिद्ध गायिका इशरत जहा, प्रसिद्ध लावण्यवती आस्था वांढरे, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजय लोणबले, संचालक रोहित बोमावार, इतर गणमान्य उपस्थित होते. आमदार बंटी भांगडिया म्हणाले की सावली ही जगाची माऊली आहे आणि ती सांस्कृतिक व राजकीय क्षेत्राची पंढरी आहे. सावलीचा आशीर्वाद मला 2012 पासून लाभला. आता तो पुढे भविष्याच्या वाटचालीसाठी रोहित बोमावार यांच्या मागे असाच असू द्या, असे उद्घाटन प्रसंगी म्हणाले. अध्यक्षस्थानावरून बोलताना जिल्हा बँकेचे अध्यक्ष रवींद्र शिंदे म्हणाले, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर भाजपची एक हाती सत्ता आलेली आहे. शेतकऱ्यांच्या हक्काची असलेली बँक यापुढे यशाच्या गोडदोडमध्ये पुढे असेल. आपण सरकारची जाण असलेल्या रोहितच्या आयोजनाला सलाम म्हणत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेकरिता प्रमुख आकर्षण म्हणून प्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी उपस्थित होत्या. आपल्या सुंदर भाषणाने व मराठी डायलॉग व दिलखेच नृत्याने प्रेक्षकांना भुरळ पाडले. तर मुंबई येथील प्रसिद्ध गायिका इशरत जहा यांच्या एकापेक्षा एक बहारदार गाण्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. तर प्रसिद्ध लावण्यवती आस्था वांढरे यांची डुकमदार लावण्यांच्या प्रेक्षकांनी आनंद लुटला व वातावरण बदलवून टाकले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक रोहित बोमावार यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन सूरज बोमावार यांच्यासोबत MJ आकाश व अंकिता हिने केले, तर आभार सात फाउंडेशनचे सचिव डॉक्टर रुपाली बोमावार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रोहितभाऊ बोमावार मित्रपरिवारांनी अति परिश्रम घेतले. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी MULदर्पण चॅनलला सबस्क्राईब करा.